नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या साडेदहा वाजले त्या. घरचं सगळं काम आवरले आणि आता आम्ही माळावर निघालोय. टमाटा तोडायचे आज. तिघी पण निघालोय आम्ही. बाल्या आणि आजी आहे ती घरी. आज शनिवार, शनिवारची बाळाला शाळेला सुट्टी असते. आलोय आता टमाट्यात. त्या दिवशी तिकडल्या कडनं तोडलाय टमाटा, आता इकडल्या कडनं तोडायचं आज. वरच्याकडनं तोडत यायचं खाली, म्हणजे टमाट्याचं वजन खाली खाली येतं.
आक्रमक झालेल्या आहेत. त्यांच्याकडून आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. मात्र आंदोलनाला या ठिकाणी पोहोचण्यापूर्वीच काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. अस्लम शेख यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. शाळेच्या बाहेर काँग्रेसकडून ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे.
दुपारच्या पावणे दोन वाजले त्या आणि इथं आता दोन दोन पाती लागत आले त्या. तीन तीन आखणे राहिले ती पाती लागायला. आणि इकडं आबाळ भरपूर आले. इथं असा टमाट्याचा ढिगारा केलाय. कागद आहे ती झाकायला, टिपकाला तर लगेच झाकून टाकायचंय. चला तेवढी पात पूर्ण करून घेऊ आणि मग दुसरी झाकायची पात परत.
नाही होय.
तीन वाजले ते आणि निम्म्यात आले टमाटा तोडायचा.
आज गाडीला विचारच पडले.
आता जेवायला आणले, जेवण करून घेतो आता.
शनिवारमुळे आणि घेऊ का हातला बिल आहे चांगला आता.
कोबीची भाजी घ्या की त्याला काय.
कमी जास्त घ्यायचं नाही काय.
कोबीची भाजी आणली, चपाती, भाकरी आणि दोडक्याची आमटी. आणि नेमकं जेवायला बसायला आणि बारीक चिरचिरायला गाठ पडली, बारीक टिपकायला लागलाय.
चला असू दे, एवढा काय मोठा येत नाही. जेवण करून घेतो आता.
जाता का काय लागल ग?
हा झाकावं लागेल टमाटा, चांगलं यायला लागलं.
थोडंसं काय ते घ्या लगेच.
जेवण झाली आणि इकडं पावसाचा वाण बघून आता आत्यानं टमाटा निवडून भरायला सुरुवात केली, कारण सगळीकडनं आभाळ आले. आणि काल बैलपोळा झालाय आणि बैलपोळ्याला काही पाऊस आला नाही काल, त्यामुळे आज शंभर टक्के पाऊस येणारच. आणि चर्चा बारीक केसावणी चालू आहे. आत्या निवडून भरते ते, आम्ही दोघी जणी तर तोडतो अजून थोडा वेळ. सहा वाजले त्या आणि आता आमचा सगळा टमाटा तोडून झालाय. हे तर निवडायला चालू आहे अजून. आता आणलेल्या दोन बादल्या राहिल्या त्या निवडायच्या. जेवढी कॅरेट टाकलेली तेवढी सगळी कॅरेट भरून झाली ती. आणि आता निवडून ढिगारा केलाय. आता हे झाकून ठेवायचं आणि कॅरेट आल्यावर भरायचं आहे परत. चला आता घरी जाऊ. आता हे सगळं व्यवस्थित झाकून ठेवू आणि घरी जाऊ. टमाटा झाकून ठेवलं. मामा पण आले ते गोरं घेऊन. आता दिवसभर चालले ते माळावर नेऊन गोरं तिकडं. दिवस मावळाय आणि ऊन पडलंय आता. सव्वा सहा वाजले ते घरी आलोय आता. आणि शाळा वाढायला लागले ते आले आले माणसं घरी आले की वरडते त्या. चला खाली चालली मी आता. इकडं ताईंची वैरण काढायला चालू आहे, त्यामुळे वरडते त्या शेळ्या. मकवर पाणी लावले काल, आता मकवरचं पाणी वर घ्यायचंय भरायला. लाईट गेली पण वाल फिरवायला चालली मी. वाल फिरवायला म्हणजे पाणी लाईट आली की वर येईल. चार वाजता लाईट आली आता पाण्याची, पाणी वर घेऊन जाते. पाणी भरायचं, प्यायचं, वापरायचं. टमाटा तोडत होतो तर एक बादली तोडण्यागणीच टिपका येत होता. आणि आता घरी आलोय तर ऊन पडले आता. इथे मकवर पाणी चालू होतं. ड्रिपच्या तोट्याने बरोबर पाणी साऱ्यात जात होतं. लाईट आताच गेली, दंडाने पाणी आहे अजून. चला आता वाल फिरवते, वाल फिरवून घरी जाते. ते इथं वाल आहे, हे वाल फिरवायचं आहे.
वाल काय फिरत नाही, दोन हाताने फिरवावं लागून. फिरवलं वाल. हे तर कडेपत्त्याचं झाड होतं आंब्याच्या बोडामध्ये. ह्या आम्ही तर रानात काम करायला असलं की पोरायला संग झोका खेळायची. पोराने खेळून खेळून झाड मोडून टाकलं आणि सावली असल्यामुळे झाड काय सुधारलं नाही, एक शिवडी गेलतं. पण आता हे तर बघा किती सगळीकडे कडेपत्त्याची रोपं उगवली ती. आता ह्यातलं एखादं रोप नेऊन माळावर लावावं म्हणजे चांगला येईन कढीपत्ता. सगळीकडे उगवली ती रोपं. हे तर भरपूर मोठं झाले. लाईट काय आली नाही अजून. चला घरी जाते आता. लाईट आल्यावर पाणी भरून परत अजून खाली यावं लागेल वाल फिरवायला. हातपाय धुलं, आता किचनमध्ये आली. चला आता पहिल्यांदा देवासमोर दिवा लावते. देवासमोर दिवा लावला, अगरबत्ती लावली. आता तुळशीला पण अगरबत्ती आणि दिवा लावून येते. पोरं खेळते ते अंगणात बाहेर. आणि इथं आता मी कणिक मळून घेतली, चपात्या करून घेते. स्वयंपाक झाला, मोटर बंद पडली होती, चालू केली. आता पाणी भरून घेते. आता इकडं बॅलरमध्ये पाणी लावले आणि आता प्यायचं पाणी भरते, नंतर परत मग सगळं बॅलर भरून घेते खाली उतरून. आता बसलो आम्ही जेवायला. जेवणामध्ये आज वांग्याची भाजी, भेंडीची भाजी आणि भाकरी या सगळ्यांनी जेवायला.